नमस्कार मित्रांनो, शिवाजी विद्यापीठात 10 एप्रिल ते 14 एप्रिल 2024 दरम्यान Phule Shahu Ambedkar सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. बुधवार दिनांक 10 एप्रिल रोजी सकाळी 10:30 वाजता विद्यापीठाच्या राजर्षी शाहू सिनेट सभागृहामध्ये या सप्ताहाचे उद्घाटन संपन्न होणार आहे. या कार्यक्रमात विचारवंत सुधाकर गायकवाड प्रमुख पाहुणे असणार आहेत आणि अध्यक्षस्थानी माननीय कुलगुरू डॉक्टर डी. टी. शिर्के असतील. सुधाकर गायकवाड लिखित दलित सौंदर्यशास्त्र ग्रंथाचे प्रकाशन संपन्न होणार आहे. ग्रंथावर डॉक्टर देवानंद सोनटक्के व डॉक्टर सचिन गरुड भाष्य करणार आहेत. सप्ताहात महात्मा फुले यांच्या जयंतीदिनी डॉक्टर रवींद्र ठाकूर यांचे महात्मा ज्योतिराव फुले व्यक्ती व वाङ्मय या विषयावर व्याख्यान शिवाजी विद्यापीठाच्या शिववार्ता या यूट्यूब चॅनेलवरून सकाळी 10:30 वाजता प्रसारित होईल. तसेच 12 एप्रिल रोजी सकाळी 10:30 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व विकास केंद्र येथे वक्तृत्व स्पर्धा संपन्न होणार आहेत. विजेत्यांना मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देण्यात येणार आहेत. 12 एप्रिल रोजी सकाळी 10:30 वाजता सीमा कांबळे यांचे वारसा बाबासाहेबांचा या विषयावर व्याख्यान होणार आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त 14 एप्रिल रोजी सकाळी 9:30 वाजता विद्यापीठाच्या मुख्य इमारतीमध्ये प्रतिमा पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात येईल. या उपक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन केंद्राचे संचालक डॉक्टर श्रीकृष्ण महाजन व कुलसचिव डॉक्टर VN Shinde यांनी केले आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या मार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.